पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या प्रभाग क्रमांक एक मधील ऐंशी कुटुंबांनी लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. आज झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी मतदानाचा हक्क बजावला नाही. या प्रभागात रस्ता होत नसल्याच्या कारणावरून नागरिकांनी हा बहिष्कार टाकलाय. पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथल्या प्रभाग क्रमांक एक मधील साळुंखे गल्ली, वडर गल्ली आणि पवार गल्ली या गल्लीतील ऐंशी कुटुंबांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय. आज होणाऱ्या मतदान प्रक्रियेमध्ये या लोकांनी सहभाग नोंदवला नाही. या गल्ल्यांसाठी असलेल्या प्रमुख रस्त्यांचं काम गेल्या दहा वर्षापासून रखडलंय. वारंवार मागणी करून देखील रस्ता होत नसल्याच्या कारणावरून नागरिकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकलाय.
सर्वप्रथम हा बहिष्कार कुठल्याही राजकीय पक्षाशी आमचा नाही, शासकीय यंत्रणेशी आहे. बहिष्कार घालायचं कारण म्हणजे गेले चौदा वर्ष झालं आम्ही या रस्त्यासाठी या भांडतोया. काही वेळा आम्ही शासकीय कार्यालयात पहिले चार वर्षे शासकीय कार्यालयात गेलो, कुठल्याही शासकीय कार्यालयात आमची दाद घेतली नाही. अन्य कारणास्तव आम्ही परत कोर्टात गेलो, तरी बी कोर्टातनं आमचा आमच्याकडं दोन वेळा panhala कोर्टातनं निकाल आमचा झाला, Kolhapur कोर्टात निकाल आमचा झाला, तरी आणि आम्ही शासकीय कार्यालयाशी भेटलो, तरी शासकीय कार्यालयाने आमच्या कुठल्याही परिस्थितीचा भाग घेतला नाही आहे. त्यासाठी आम्ही हा आजचा बहिष्कार आम्ही शासकीय यंत्रणे म्हणजे शासकीय मतदान हा शासकीय भागच आहे म्हणून आम्ही हा बहिष्कार टाकला आहे.
दरम्यान आपला बहिष्कार कोणत्याही लोकप्रतिनिधीच्या विरोधात नसून मागण्यांकडे दुर्लक्ष केलेल्या शासकीय यंत्रणेच्या विरोधात असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. अनेक वेळा प्रयत्न करून, निवेदनं, आंदोलनं करून तसंच न्यायालयीन प्रक्रिया होऊन देखील हा रस्ता होत नाही म्हणून आज टोकाची भूमिका घेतल्याचं इथल्या नागरिकांनी सांगितलं.